नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज सकाळीच Analyser News वरती मी नवीन वर्षाचा Video टाकलेला आहे. Analyser लोकनीतीवरचा हा या वर्षातला पहिला Video, म्हणून परत एकदा तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो काही तमाशा, अभूतपूर्व गोंधळ तथाकथित महाविकास आघाडीच्या कडून प्रत्यक्ष सगळ्यांच्या समोर सादर झाला, त्याला काही तोड नाही. त्याच्यामुळं आम्ही ते तसं शीर्षक दिलेलं आहे. आपल्याकडे उखाणे घेतात तसं ते. वंचित बहुजन आघाडीने ह्याच्यातून कोणाचा गेम केला आणि कोणाची बी टीम आहे हे सांगितलं बरं. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने सगळ्यांनी एकत्र येऊन जोरदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, त्याच्यामध्येही फक्त काय म्हणता येईल ते भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच एकत्र होते, त्याच्यामध्ये अजित पवार नव्हते. त्यांना जर टक्कर दिली असती, प्रत्यक्ष रणांगणात उभे राहिले असते, तरी एक संदेश गेला असता की बाबा तुम्हाला त्यांच्या विरोधात लढायचंय. पहिली गोष्ट ही घडली की भाजप आणि Shivsena च्या विरोधात, म्हणजे कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हाच्या विरोधामध्ये एकाच एक उमेदवार ह्यांना करता नाही आले. एक तर आधीच पहिल्यांदा एक आघाडी अशी उभी राहिली की ज्याच्यामध्ये ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड, त्यांच्याबरोबर शरद पवारांचा गट गेला. आश्चर्य म्हणजे म्हणजे हा एक. दुसरं, Congress ने वंचित बहुजन आघाडीशी युती केली आणि कसं एक फार मोठा तीर मारला, चाणक्य नीती कशी आहे, पहिल्यांदा असं घडतं आहे. हर्षवर्धन सपकाळ नावाचे नवीन अध्यक्ष, त्यांनी किती हे कसं घडून आणलं, आजपर्यंतच्या गेल्या पंचवीस वर्षात तीस वर्षात काय जो काय कालखंडमध्ये गेला, एकाही भाजप Congress च्या मोठ्या नेत्याला कसं शक्य झालं नाही. मुंबईमध्ये स्वतःचा मुख्यमंत्री असतानाही Congress ला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकात जे काही जमलं नाही रणनीती आखण्याचं ते काम हर्षवर्धन सपकाळांनी कसं केलं, असे सगळे गोडवे कालपर्यंत गात होते. आणि ते सुरेश भटांची कविता आहे ना, जेव्हा लढाईचा खरा, खरा शब्दाला महत्व आहे, जेव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला, जो तो आपापल्या तंबूत दडाया लागला. दोनशे सत्तावीस जागा आहे, दोनशे सत्तावीस उमेदवार तर उभे करायचे किमान. काय तमाशा चाललाय दोन दिवसापासून. त्यांचे प्रवक्ते सांगतायत ते सिद्धार्थ मोकळे माझे जुने मित्र आहेत, छत्रपती संभाजीनगरला माझ्या कार्यालयात तेव्हा यायचे ते. सिद्धार्थ मोकळे असं सांगतायत पत्रकारांना की असं काही नाही की बाबा आम्हाला जेव्हा शक्य लक्षात आलं की एकवीस जागी आम्हाला सक्षम उमेदवार मिळत नाहीयेत किंवा कशाला हे करायचं, म्हणून आम्ही त्या Congress ला जागा वापस वापस केले.
तुम्ही इतक्या दिवसापासून दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीपासून वंचित बहुजन आघाडीची स्थापना झालेली आहे आणि जो पक्ष तेव्हा त्याला जसं काही राजकीय माज आला होता असं त्यांचं वक्तव्य होतं, मी नेहमी त्याच्यावर टीका करत आलेलो आहे. आम्ही Congress राष्ट्रवादीला सांगितलं की तुमच्या हरलेल्या जागा आम्हाला द्या. अरे त्यांच्या हरलेल्या जागा तुम्हाला द्यायला तुम्ही कोण आहात असे? एक इम्तियाज जलीलच्या रूपाने इथे त्यांचा एक खासदार निवडून आला, तो एम I एमचा, त्याच्यातून भांडण झाले. नंतर पूर्ण ती विस्कटली, ती विस्कटली आज तागायत या वंचित बहुजन आघाडीला किंचितही जनसमर्थन मिळवले मिळवता आलेलं नाही. हे बोलताना असं म्हणतात बासष्ट जागा तुम्ही मागताय, त्याहीपेक्षा मला त्यांचं आश्चर्य वाटत नाही. Congress वाल्यांचे नालायकपणा बघा किती, ज्या हर्षवर्धन सपकाळांचे कौतुक करायला लागलेत त्या सगळ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की मग तिथं अरे हर्षवर्धन सपकाळ हे Maharashtra प्रदेश Congress चे अध्यक्ष आहेत, मुंबई प्रदेश Congress वेगळी आहे, मुंबई Maharashtra पासून तोडण्याचा डाव आहे म्हणून तुणतुणा वाजवणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की मुंबई प्रदेश Congress कमिटी वेगळी, भाजप प्रत्येकानं आपापली प्रदेश म्हणजे आपली समिती वेगळी का केलेली मुंबईसाठीची, उरलेला Maharashtra इकडे मुंबई इकडे, हे स्वतः राजकीय पक्षांनीच केलेलं आहे. आणि हे मोठी गर्जना करणार मुंबई Maharashtra पासून तोडणार, तोडू देणार नाही. आणि तुम्ही काय तोडली? स्वतःच तोडलेली ती. हर्षवर्धन सपकाळांना हे कळलं नाही का? तिथल्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षा गायकवाड, त्यांना त्या आता उपस्थित अनुपस्थित होते त्या बैठकीला, की बासष्ट जागा तुम्ही ह्यांना देताय, त्यांची कॅपॅसिटी आहे का? आता जे हसं झालं बरं तेवढंच नाहीये ते. मी ते सगळे प्रत्येक एक ना एक वॉर्डामधली परिस्थिती बघितली, आता वर्तमानपत्रांनी छापलेलं आहे, म्हणजे मी काय माझ्या मनानं शोध लावतोय असं नाही. Congress आणि वंचित बहुजन आघाडी आणि त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर वगैरे हे जे राजकीय दृष्ट्या गणंग आहेत ना, त्यांना हाताशी धरून काय होणार आहे मला सांगा. एवढं सगळं करून किती व्हायला लागली बेरीज ती माहिती? दोनशे सत्तावीस पैकी फक्त एकशे पंच्याण्णव जागी ही जी तथाकथित Congress प्रणित आघाडी आहे, कारण तिला आता महाविकास आघाडी म्हणता येत नाही, उद्धव ठाकरे नाही त्याच्यात, शरद पवार नाहीत, ही जी तथाकथित यांची Congress प्रणित आघाडी आहे, Congress वंचित आणि बाकीचे किंचित, ही सगळी मिळून बेरीज एकशे पंच्याण्णव व्हायला लागली फक्त. आत्ताची परिस्थिती अशी आहे, अर्ध भरल्याच्या नंतर म्हणजे आता जेव्हा अर्ध छाननी अजून काही एखादे अर्ध गळले तर तो अहवाल येईल अजून लगेच आता संध्याकाळ आज रात्रीपर्यंत. दोनशे सत्तावीस पैकी Congress ची प्रणित आघाडी जागा एकशे पंच्याण्णव लढतायत, म्हणजे याला काय म्हणावं. आणि तिकडं भाजपनी संपूर्ण Maharashtra त महानगरपालिकेमध्ये चार का पाच त्यांचे उमेदवार बिनविरोध निवडून आणले, त्यांच्या विरोधात कोणी अर्जच भरला नाही, भरू शकलं नाही, तांत्रिक अडचणी होत्या म्हणा, उमेदवार मिळाले नाहीत म्हणा, काय परिस्थिती बघा.
तुम्हाला जर निवडणुकीची, बरं ह्या निवडणुका होणार कधीपासून माहीत होतं? काय नवीन आश्चर्य घडलेलं नाही ना, अचानक रात्रीतून घडलेलं नाही आहेत ना निवडणुका. विरोधकांच्या नावानं आम्ही ही टीका करतोय त्याचं कारण असं की ह्यांनी बोंब मारली होती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का घेत नाही म्हणून, जेव्हा की ते न्यायालयात प्रकरण अडून बसलेलं होतं. सत्ताधाऱ्यांना आमचा हा मुद्दा आधीपासून होता. दोन्ही गोष्टी फायद्याच्या होत्या. निवडणूक नाही झाली तर प्रशासक म्हणून आपणच आपल्या हातामध्ये कारभार आहे, आणि झाली तरी त्यांची तयारी पूर्ण आहे, ते त्यांनी दाखवूनही दिलं नगरपालिका निवडणुकीत. सत्ताधारी तयारीच्या दृष्टीनं किती पुढे आहेत. अख्खीच्या अख्खी एक नगरपालिका गिरीश महाजन यांनी त्या नंदुरबारमधली पूर्णपणे बिनविरोध काढली. इतकी त्यांची तयारी त्यांच्या उद्देशी. तुमचं काय, तुमची तिथं उभे करायला उमेदवार सुद्धा नाहीत. आणि हे सगळे शहाणे लिबरांडू पत्रकार आता तुणतुणं वाजवायला लागले की हे कसं काय बिनविरोध कसं काय होतं लोकशाहीला हे. अरे त्या पश्चिम बंगालमध्ये अर्जच भरू दिलेले नव्हते ममतानी, तेव्हा तुमची दातखीळ कुठे बसली होती? तेव्हा नाही तोंड उघडलं तुम्ही कधी? पश्चिम बंगालमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चाळीस बेचाळीस टक्के जागा बिनविरोधच आल्या, एक दोन नाही, अर्जच भरू दिले गेले नाहीत, फक्त सत्ताधाऱ्यांचेच अर्ज आले. तेव्हा काय झालं होतं लोकशाहीचं? आज फक्त एक तीन चार जागा बिनविरोध आल्या तर तुम्ही एवढा आकांडव तांडव करायला लागले. काय झालंय माहितीये का की इकडे विरोधक बोंबलायला लागले. हे हे पत्रकार विचारवंत तथाकथित, बिलकुल मी तर अजूनही म्हणतो की तुम्ही एखादा मुद्दा धरून बिलकुल सत्ताधाऱ्यांना ठोकून काढा, पण दुसरीकडून ते ठोकत असताना काहीच कारण नसताना हे जे सगळे <laughs> गळंग बिनबुडाचे, हे जे सगळे तथाकथित विरोधामध्ये उभे राहिले, त्यांची ताकद काय ते तर बघा. मी ते परत उदाहरण देतो. हे निर्भय बनोवाले मोठ्या कौतुकानं तेव्हा सांगत होते आम्ही सभा कशा घेणार, लोकसभा निवडणुकीच्या वेळेसची गोष्ट आहे मागच्या. आणि त्याच्यानंतर आम्ही कशी वरात सजवलेली, वराडी सज्ज आहेत, घोडा तयार आहे, बँडवाले तयार आहेत, वाजंत्री वाजते आहे, रोषणाई केलेली आहे, फक्त ते नवरदेव येऊन बसला पाहिजे घोड्यावरती. अरे पण ते पळून गेला ना नव नगरसेवक ना तुमचा नवरदेव. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस पैकी बत्तीस जागी तुमचा नवरदेवच पळून गेला. आता काय मिरवणूक करता आणि काय लग्न लावता आणि काय अक्षता घेऊन तुम्ही उभे आहात. तोरणं बांधलेत, काय जेवणावळीची तयारी झाली, पंचपक्वान्न नाही, तुमच्या दृष्टीनं सगळं तयार आहे, पण ते नवरदेव नाही ना, गेला पळून. बत्तीस जागी तुम्हाला उमेदवारच मिळून नाहीत आणि इकडं मात्र मोठ्या मोठ्या गप्पा करायच्या. मग सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन असं का नाही ठरवलं की जिथं वाद आहे ते बाजूला ठेवूयात, एकमेका मैत्रीपूर्ण लढती, पण ज्या म्हणजे अजून एक पंचवीस पन्नास जागा अशा निघाल्या असत्या की तुम्ही उगाच बळजबरीत लढवा लागलात, सोडून द्यायचं त्यांना. दोनशे सत्तावीस पैकी किमान दीडशे जागा तरी तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन लढवायच्या, उरलेल्या ठीक आहे मैत्रीपूर्ण लढती करू, तेव्हा तरी एकास एक उमेदवार द्यायचा तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये.
हे काहीच होताना दिसत नाही. पुन्हा हे काय सांगणार की त्या छत्रपती संभाजीनगरला भाजपचे कार्यकर्त्यांनी कसा राडा केला, मंत्री अतुल सावे आणि भागवत कराड यांना कसा घेराव घातला, गाडीला कसं काळं फासलं, इथं उपोषण कसं केलं, ह्या बातम्या वर्तमानपत्रांनी मोठ्या केल्या. एवढं झाल्याच्या नंतर काय झालं, किती जणांनी पक्ष सोडला? आता पुढं ही सत्ता आहे म्हणल्याच्या नंतर हे ह्याच्यापूर्वी Congress च्या बाबतीमध्ये पण घडलेले. मी तुम्हाला अगदी आमच्याकडचं उदाहरण सांगतो, जे आता बदलून परत भाजपमध्ये गेले ती गोष्ट वेगळी. सुरेश वरपुडकर नावाचे Congress चे नेते तेव्हाचे, ते तरुण होते, ते बंडखोर म्हणूनच उभे राहिले. तेव्हाचे माजी मंत्री रावसाहेब जामकरांच्या विरोधात निवडून आले. काय झालं निवडून आल्याच्या नंतर? Congress मध्ये गेले. पंचवीस वर्ष Congress मध्ये राजकारण केलं आत्ता आत्तापर्यंत. मध्ये शरद पवारांबरोबर गेले, परत वापस केले, हे सगळं आषाढी कार्तिकी वाऱ्या केल्याच्या नंतर आत्ता भाजपमध्ये आले चक्क. सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जेव्हा बंड होतं, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये असा तथाकथित त्यांच्या कार्यकर्त्यांचा राग येतो, त्याचं कारणच असं की त्या ठिकाणी गुळ म्हणून हे सगळे मुंगळे जमा झालेले आहेत, त्याच्यामुळे आपण ते समजू शकतो. त्याचा त्यांना तोटाही होईल ना, आज नाही उद्या होईलच ना. पण तुम्ही त्या बातम्या मुद्दा मोठ्या करता, एवढं करून सुद्धा निवडून तेच येतात. नगरपालिकेला असंच झालं, छोट्या मोठ्या ज्या काही बातम्या होत्या त्या मोठ्या केल्या गेल्या, काही नाही. एक हाती त्यांनी सगळ्या त्या नगरपालिकेच्या निवडणुका पूर्णपणे आपल्याकडे घेऊन टाकल्या. आताही महानगरपालिकेमध्ये काही वेगळं होणार नाही, मी तुम्हाला सांगतो, कारण की त्यांच्याकडे सत्ता आहे. मला आश्चर्य ह्याचं आहे, मुंबईच्या ह्या वंचित बहुजन आघाडीनं जो आत्मघातकी हा खेळ केला आणि भाजपची बी टीम असल्याचं सिद्ध केलं, आणि Congress बरं त्यांचे सोळाचे बाकीचे सोळांचं काय झालं? त्यांच्याकडून सुटलेल्या सोळा जागा एकवीस पैकी पाच पुन्हा भरले म्हणले अर्ज, आता ते कळल सगळं चित्र. आणि बाकीच्या सोळा म्हणजे बत्तीस जागा तुमच्याकडून सुटूनच गेल्या, तुम्हाला ह्याचं भान नाहीये. आणि काय कसलं राजकारण आणि काय चाललेलं आहे? पुन्हा ईव्हीएम खराब आहे, मोदी आणि अमित शाह दोन गुजराती कसे घुसलेले आहेत, मुंबई <laughs> गुजरातला न्यायचा कसा डाव आहे, आमचे उद्योग कसे पळवले. अरे तुमचे उमेदवार पळवायची गरज पडली नाही, तुम्ही तिथं उभेच राहिले नाहीत, म्हणजे त्यांच्या त्या उमेदवाराला बाय दिल्यासारखं बत्तीस जागा तुम्ही एका अर्थाने सोडून दिल्या. दोनशे सत्तावीस पैकी बत्तीस जागा तथाकथित ह्या Congress आघाडीने जर सोडूनच दिल्या असतील तर लोक यांना बाकीच्या जागांवरती गांभीर्यानं घेतील कशाला? विरोधकांची बोंब काय होऊन बसलेली माहिती का? हे ज्या पद्धतीनं मॅनेज व्हायला लागलेत, हे ज्या पद्धतीनं हाराकिरी करायला लागलेत, आपण आपल्याच पोटात खुपसून घ्यायला लागलेत, ह्यांच्यामध्ये आपसामध्ये सुसंगतता नाहीये. सत्ताधाऱ्यांची भांडणं न तरी सुद्धा त्यांना बेनिफिशियल असतात. आज एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप आणि Shivsena विरोधात लढून सुद्धा त्यांना फायदा होऊ शकतो, जो दोन हजार चौदाच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत झाला होता. सगळे वेगळे लढले होते, पण लोकांनी भाजपला एकशे बावीस आणि Shivsena ला त्रेसष्ट जागा दिल्या होत्या, म्हणजे एकशे पंच्याऐंशी जागा वेगळे लढून पण त्यांच्याच होत्या. तशाला तशी परिस्थिती आज महानगरपालिकेमध्ये, सत्ताधारी वेगळे लढून पण सगळ्या जागा खाऊन टाकतील.
एका तर पत्रकारांनी असा Video केला की मला कळेना की हसावं का रडावं, हा विरोधातली जागा सुद्धा खाऊन टाकण्याचा कट. अरे मग आहे ना तो कट, कशाला उघड सांगायला लागलेत ना ते, तुम्हाला कसं कळना अजून? सगळे एकत्रपणे विरोधक एकत्र येऊन ठामपणे त्याच्या विरोधात उभा राहतात असं दिसत नाहीये ना. मग त्यांना बोला ना, त्यांचा तर कट कशाला ओपनच ते सांगतायत ना. कुठलाही राजकीय पक्ष हा काही हरण्यासाठी लढत असतो का? निदान सत्ताधारी तरी. यांचं काय मला माहिती नाही. मग आता शेवटी असं करावं का काही जागा नाही नाही ह्या जागा ह्यांना सोडूनच देऊ आपण. जसं ह्यांनी स्वतः बत्तीस जागा सोडूनच दिल्या लढायच्या, तसं यांचं म्हणणं आहे का की भाजपनी आणि Shivsena ने काही जागा सोडूनच द्याव्यात, असं कसं लोकशाही टिकवायची तर आम्ही निवडून आलो पाहिजेत. ज्या पद्धतीनं वंचित बहुजननी स्वतः भाजपची बी टीम असल्याचं सिद्ध केले, केवळ वंचितच नव्हे संपूर्ण Maharashtra भर सत्ताधाऱ्यांच्या सोयीची समीकरणं, सत्ताधारी गटातल्या मारामाऱ्या तर जाऊ द्या, मी तुम्हाला सांगतो एवढं करूनही बेनिफिट त्यांनाच होणार आहे. पण विरोधक एकत्र येऊन ठामपणे लढतायत, कुठला एखादा विचार सम त्यांच्या हाताशी आहे, त्याच्या पाठीमागं आहे, असं काही चित्र दिसत नाहीये. उद्या निकाल लागल्याच्या नंतर परत हेच रडगाणं सुरू होणार आहे. यांनी निवडणूक कशी मॅनेज केली. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.